भंडारा-पवनी महामार्गावरील उसरीपार गावाजवळ सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान झालेल्या एका भीषण अपघातात कल्याण भगवान दहिवले, वय 28 वर्षे, राहणार उसरीपार हा तरुण गंभीर जखमी झाला. कल्याण हा आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 36 AQ 2096ने पवनीकडून घराकडे जात असताना गावाजवळच एका अज्ञात ट्रॅक्टरने त्याला जोरदार धडक दिली. या धडकेत कल्याणच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच कारधा पोलीस स्टेशन येथे तैनात असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांची 24 तास मोफत सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी पोहोचली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने जखमीला तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे हलविल्यामुळे वेळेवर उपचार मिळाल्याने त्याचे प्राण वाचले असून उपचार सुरू आहेत.